उत्कृष्ट अशा kabbadi खेळाचं प्रदर्शन करतात. युनिव्हर्सिटी नॅशनल आणि स्टेट नॅशनल, त्याचप्रमाणे ज्यांचा व्यावसायिक संघ युनियन बँक आहे, स्वतःच्या खेळाच्या जोरावरती युनियन बँकेसारख्या नावाजलेल्या ठिकाणी ज्यांनी नोकरी मिळवली असे भटवाडीचे सुपुत्र निलेश लाड. या ठिकाणी निलेश लाड यांचा सन्मान होतोय. विनंती करतो वीर परशुराम kabbadi संघाचे आपले खजिनदार श्री रजत कदम आपल्या हस्ते निलेशचा या ठिकाणी सन्मान होईल. शाबास. भटवाडीच्या सुपुत्राचा सन्मान होतोय. राष्ट्रीय खेळाडू निलेश लाड शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी निलेशचा सन्मान होतोय. कबड्डीची पंढरी समजल्या जाणाऱ्या या आपल्या घाटकोपर नगरीतील एक गुणी खेळाडू निलेश लाड.
मागे जागा आहे ग. हलका मत खेळा, फास्ट खेळ, थोडा फास्ट खेळ.
तिसरी चढाई, सात जणींमधली कव्हर, बोनस लाईन ऑन.
हा, बाहेर लेफ्ट नाही येत आहे.
उजवीकडून डावीकडे धावत गुण घेण्याचा प्रयत्न आणि राईट टर्न इनिशिएट केलेली कव्हर, डॅशरचा पूर्ण सपोर्ट आणि बाहेर फेकून दिलं रेडरला.
मागे घे कव्हर, जागा आहे मागे अजून.
कॉर्नरनं कव्हर टाकण्याचा प्रयत्न केला परंतु चेन सोडून आली. मधल्या गॅप मधून रेडरनं बरोबर जागा शोधली, दोन गुणांची कमाई. आणि आणि तीन गुणांची कमाई. शाबाश. चांगली अशी कव्हर, परंतु अत्यंत शेवटच्या क्षणी लूज पडली कव्हर. संधीचा अचूक फायदा उचलला शिवकन्याच्या रेडरनं, तीन गुणांची कमाई केली. शाबाश.
नितेश शिंदे, नितेश शिंदे.
मेहबीन ऊपर का कॉर्नर देख के ही खेलना है, डाई वगैरह देख के. पेरू त्यांची परी लेफ्ट साइड से खेलेगी, लेफ्ट साइड पूरा लूज है उनका, खेलना है.
चेंबूर क्रीडा केंद्र चेंबूर विरुद्ध विशाल स्पोर्ट्स क्लब कुर्ला. दोन्ही संघांना खेळण्यासाठी हा दुसरा पुकार.
त्यांची थर्ड येते हा पहिली, थर्ड वरच घ्या आता. रश्मी मागे राहा.
बोल रहा था देख.
अशी पायात उडी मार ना, डायरेक्ट आली तुझ्याकडे, पायात तरी उडी मार. सर लेफ्ट टर्न पहिला उठायला पाहिजे.
निर्विघ्न स्पोर्ट्स क्लब निर्विघ्न क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक सतीश कदम सर, आपणास विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यायचंय.
माधवी लेफ्ट कव्हर लावली, पहिला लेफ्ट टर्न उठायला पाहिजे, वेगळ्या उठते.
किती वाजले? का तुला क्लासला जायचं आहे? आठ.
परी अरे आकू वरना लावायची आहे, आकू वरना लावायची आहे. तू चेंज का केलं? तू लावायची आहे तर
तिसरी चढाई, डू ऑर डायची स्थिती, सहा जणींमधली कव्हर, बोनस रेषा ऑन, चढाई करता गेली आहे शिवकन्याची जर्सी क्रमांक अकरा आणि बॅकला लक्ष नाही, संधीचा अचूक फायदा उचलला लेफ्ट कॉर्नरना आणि बाहेर ढकलून दिला.
पायात उडी मारा.
शाबाश. दोघी जणींमधली कव्हर, सुपर टॅकल ऑन,
बस सांगतोय तुला. ढकल.
आरामात मिळवले two plus two four point.
Deepak काय म्हणा दादाला कुठे? दादा कुठे? दादा अनुषा तर कुठे? लवकर लावा.
आणि तीन गुणांची कमाई.
एक दोन मारायचे हा आपू, पेशंट ठेवा. पेशंटने खेळा. मेहबिन, हात पुढे करून, हात पुढे हा, पायात नाही पडली पाहिजे बॉल. फास्ट आहे ना, फास्ट. हा, बरोबर आहे. ए, पेशंट ठेवा, पेशंट ठेवा. तिला बोनस केला तरच. आपू, पेशंट ठेवा. तर रेड आहे, तर रेड आहे.
तिसरी चढाई.
रेडी.
चढाई करता आली आरंभची जर्सी क्रमांक चार आणि उत्कृष्ट अशी चैन Shiv Kanya क्रीडा मंडळ द्वारा.
परी, लूज नाही या. मेहबिन जा, लूज नको.
कसं
आपू रेडी बॅक.
चालू सामन्यानंतर विशाल स्पोर्ट्स क्लब कुर्ला विरुद्ध चेंबूर क्रीडा केंद्र चेंबूर.
वरनं रेडी राहा. मॅडम लाईनीवर आहे, लाईनीवर आहे.
व्यवस्थित अँगल बनवला आणि उत्कृष्ट अशी कव्हर आरंभच्या लेफ्ट द्वारा आणि अशा प्रकारे मध्यंतर.
वती या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी वीर परशुराम kabbadi संघाच्या द्वारे सन्मान होतोय. सन्मान करतील श्रीयुत रोहन कदम, नितेश शिंदे,
स्पीड मस्त आहे.
शैलेश कदम व त्यांच्या सौभाग्यवतींचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती करतो नितेश शिंदे यांना. वीर परशुराम kabbadi संघाचे आधारस्तंभ शैलेशजी सहकुटुंब kabbadi स्पर्धेला हजेरी लावलेली आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सन्मान होतोय. यानंतर निर्विघ्न क्रीडा मंडळाचे प्रशिक्षक श्रीयुत सतीश कदम सर,
वीर परशुराम आहे ना?
सतीश कदम सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
तिकडे बस.
आणि मी विनंती करतो मुंबई उपनगर kabbadi असोसिएशनचे माजी कार्यकारिणी सदस्य सन्माननीय प्रदीप माने सरांना, माने सरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय श्रीयुत सतीश कदम सरांचा.
टकली मकली पॉइंट मारते, टकली मकली पॉइंट लागतं.
खूप खूप आभार सतीशजी. आणि यानंतर सौभाग्यवती वैशाली महाडिक मॅडमचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी विनंती करतो प्रियंका ओझरकर सावंत मॅडमना आणि आदेश सावंत, सावंत दाम्पत्याच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय राष्ट्रीय खेळाडू वैशाली महाडिक मॅडम. आणि कुमार गटाच्या महाराष्ट्राच्या कॅम्पमध्ये वैशाली महाडिक मॅडम आणि आदेश सावंत दोघंही एकाच वेळी त्यांची निवड झाली होती. अत्यंत चांगला असा योग होता. एका चॅम्पियन कडून दुसऱ्या चॅम्पियनचा सत्कार, खूप छान.
रेड होती
पाच गुण, शाबास.
तू दिली म्हणून बोललो.
प्लीज पंचवीस तारखेपर्यंत या ठिकाणी कबड्डीचे सामने चालणार आहेत. समोर येलो टी शर्ट प्लीज, रॅलिंग वरती कोणीही लोड देऊ नये.
मी माझ्याकडे बघणार तर वाईट घातलं.
केलं लगेच असा हात वर केलं.
जा बाहेर मागातून तिथं लढ करतो. टच नाही मारला, टच नाही मारला. पहिले अपील करायला पाहिजे होतं.
अत्यंत चपळाईनं बोनस करण्याचा प्रयत्न आरंभ स्पोर्ट्स क्लब मालाड द्वारा
काल काल हा कॉमेडीच लय मॅच माग बोलायचं
ये पारला आहे की
तरी अरे लय घेतली मॅच, लय गरम केली त्यांनी. दोन त्यांनी दोन मॅच आणली शेवटी, एवढी गरम बाहेर.
आहे दिखा कौन दिखा था? नहीं देखा था. किधर खड़े थे? अरे अपने पीछे
आणि बोनस गुण मिळवला.
ना एकटाच मागून मारडायचा, काय नाही काय नाही लयच परत मारायचा, पळतंय नुसतं.
मस्त
त्याचं नाव घेऊन घेऊन वारडायचं.
बोनस बोनस
आणि आपल्या भटवाडीचे सुपुत्र माजी कबड्डीपटू व ओव्हरआर्म क्रि-, क्रिकेटमध्ये संपूर्ण मुंबईमध्ये एक उत्कृष्ट पंच म्हणून ज्यांची ख्याती आहे ते रोहन कापणे, श्रीयुत रोहन कापणे या ठिकाणी, रोशन कापणे माफ करा, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. सरांचा वीर परशुराम kabbadi संघाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती करतो वीर परशुराम kabbadi संघाचे आमचे सन्माननीय सदस्य रोहन कदम यांना. kabbadi ते क्रिकेट असा दोन्हीही खेळांमध्ये उत्कृष्ट असा प्रवास, करडी नजर आणि उत्कृष्ट पंच म्हणून अख्ख्या मुंबईमध्ये.
ये साल
मुंबई उपनगर kabbadi असोसिएशनचे माजी कार्यकारिणी सदस्य व पंच प्रमुख प्रभाकर लकेश्री सर आमचे मार्गदर्शक, आपणास विनंती आहे कृपया व्यासपीठावरती यायचंय. व्यवस्थित जज केलं रेडरला आणि चांगली अशी साखळी लावली ती आरंभ स्पोर्ट्स क्लबच्या राईट कॉर्नरनं. पट काढण्याचा प्रयत्न, झटापट आणि दोन गुणांची कमाई. अत्यंत चालाकीनं मध्यरेषा शिवण्यापूर्वी जवळ असलेल्या आणखी एका खेळाडूला टिपलं आणि दोन गुणांची कमाई केली शिवकन्या स्पोर्ट्स क्लब.
लय लांब आहे इकडे. राहिली तिकडे. हा त्याला म्हणलं रेड वर, रेड वर बिड नाही, रेड वर. तीन मिनिटं दिले. चल आता ही आता रेडला पॉईंट घेऊन जाणार. सांगितलं कोण? ही आता रेडला पॉईंट घेऊन
लाव लाव नाही ना नाही
दहा दहा दहा
शंभर
नव्वद राहिले तुझ्या.
नव्वद राहिले, नव्वद.
हरून जाशील नव्वद रुपये.
नाही नाही हरत आता लाव.
पॉइंट आहे, पॉइंट कॅच पॉइंट
पॉईंट पॉईंट झाले शंभर आता बघ.
पॉइंट
पॉईंट आहे आता बरोबर त्यांना.
किती राहिले?
आता बोल, आता बोल, आता आता पॉईंट नाही.
पॉइंट आहे.
हा
माझी टीम आहे तिकडं नको, इकडे इकडं काय पॉइंट
काय ते सांग. लाव की सुने तू.
सुपर ट्रॅक ना सुने.
नव्वद झाले, नव्वद नव्वद झाले.
नव्वद नव्वद.
नव्वद झाले. काय सांगतेस का?
मग आताची आताची वीस.
टीमच चेंज केले. टीमच चेंज केली आता. त्या दिवशी दिलेला, आज नाही दिलेला.
सुपर ट्रॅकलचे वीस रुपये.
हा, दोन पॉईंट आहेत ना.
हम्म. आता आता पॉईंट
मी लावलीच नाही.
शंभर
शंभर झाले, शंभर झाले, शंभर.
शंभर शंभर झाले.
धरून ठेवा.
दादा
चेंज कोर्ट की.
दुसरी त्याला ही पहिली हो दे, मग दुसरी परत.
तू पण देतो म्हण ना, मी हरला मी म्हण ना.
ये आता है, उतना ही आता है, उसके आगे बढ़ी नहीं.